नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती याची रिस्पॉन्स शीट जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि रिस्पॉन्स शीट पाहण्यासाठी लिंक आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे. इथे 5800 विद्यार्थी जुळलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे पोलीस भरती. तर पहा, ही लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो. या लिंकला टच करून तुम्हाला पुढील प्रोसेस करायची आहे. संपूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगतो कशी कशी डाउनलोड करायची आहे A to Z. तर पहा, तुम्ही टेलिग्रामची लिंक पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे टेलिग्रामची लिंक. आणि ज्यांना सर्च करून जायचं आहे त्यांनी पोलीस भरती 03 डायरेक्ट सर्च करा, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल, पोलीस भरती 03. ठीक आहे. तर बघा, आपण आता इथे टच करूया. तर टच केलं मी आणि बघा हे कोणतं पेज, पुढील पेज ओपन झालेलं आहे. इथे बघू शकता हायकोर्ट ऑफ बॉम्बे. आणि बघा इथे कॅन्डिडेट लॉग इन दिलेला आहे. इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, इथे पासवर्ड टाकायचा आहे तुमचा. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा, हा जो कॅप्चा दिला आहे हा कॅप्चा जसा तसा टाकायचा आहे आणि इथे लॉग इनवर टच करायचा आहे. जर तुमचं काही पासवर्ड फॉरगेट करायचं आहे तर ते सुद्धा त्यांनी इथं दिलेलं आहे. बघा, पासवर्ड विसरला, ठीक आहे, पासवर्ड बदला, ठीक आहे, करता येते. ठीक आहे. तर आता बघा इथे तुम्ही इथे टाकायचं आहे. त्यानंतर पुढील जे स्टेप असणार आहे ते विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट इथे बघू शकता आणि इथे हिअरवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर पहा, रिस्पॉन्स शीट हे ओपन झालेली आहे, आपण बघू शकता.